दिनांक अठरा सात दोन हजार चोवीस रोजी साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांच्या पंचावन्नाव्या स्मृतिदिनानिमित्त राजारामपुरी कोल्हापुर येथील अण्णाभाऊंच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांचे साहित्य परिवर्तनाला दिशा व चालना देणारे ठरले आहे. महाराष्ट्राच्या एकूणच जडणघडणीत आणि परिवर्तनात या साहित्याचे योगदान महत्त्वपूर्ण मानले जाते. संयुक्त महाराष्ट्र चळवळ लोकमानसात रुजविण्याचे काम लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांनी केले. मराठी भाषेत तेरा लोकनाट्य, सहा नाटके, पंधरा पोवाडे, सात चित्रपटांचे कथालेखन, पस्तीस कादंबऱ्या लिहिल्या असून फकीरा कादंबरीला राज्य सरकारचा उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळालेला आहे. माझी मैना ही मुंबईबद्दल लिहिलेलं गीत आजही अजरामर आहे. अभिवादन प्रसंगी अण्णाभाऊ प्रेमी व सकल मातंग समाजाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मातंग समाजातील महिला, पुरुष, परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवाजीराव चव्हाण माजी सैनिक, सकल मातंग समाज सचिव, वकील रणजित कवाळे, दावीद भोरे अध्यक्ष, बालाजी रोडगे, भाऊसाहेब मोहिते, दादासाहेब माने डी पी आय जिल्हाध्यक्ष, भरतजी धोंगडे सामाजिक कार्यकर्ते, अमर तडाखे जिल्हाध्यक्ष कोल्हापूर, दत्ता सुतार, रोहित आवळे जिल्हाध्यक्ष कोल्हापूर, तानाजी कवाळे माजी चीफ ऑफिसर महानगरपालिका कोल्हापूर, सुनील सकटे पत्रकार उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.
नुसत्याच रॅल्या, नुसतं बाकीचं काही न करता आण्णाभाऊ साठेंच्याबद्दल एका पडले सगळ्यांचं एक एखादा वक्ता आणून एखादं भाषण, एखादं काहीतरी असं करून आज या अर्धा दिवसात अण्णाभाऊंचं जेवढं काय आपल्याला सामाजिक काम करता येईल तेवढं आपण करूया. अण्णाभाऊंचा, बाबासाहेबांचा विचार प्रत्येक समाजात आपल्या घरापर्यंत पोहोचूया. सगळ्यांची आपली एकी करूया. एकीनं जे होतं आहे ते बेकीनं होत नाही, एवढंच बोलतो आणि अण्णाभाऊंना अभिवादन करतो.